सरोवर शिक्षण मंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. ध्येयासाठी धडपणाऱ्या संस्थापकामुळे सरोवर शिक्षण मंडळाच्या शाळा आदर्श ठरल्या आहेत. सामान्यांना असामान्य शिक्षण व मुलींच्या शिक्षणाची उत्तम सोय सरोवर शिक्षण मंडळामुळे झाली. उच्च शिक्षणासाठी शाळा चालू करण्यास त्यांनी प्रस्ताव द्यावे, असे मत पृथ्वीराज गुलाबराव पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मत व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य बक्षीस वितरण सोहळा श्री चिंतामणी सहस्त्रबुद्धे, जब्बार बरसकर, मुन्नाभाई पट्टेकरी, पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोहम्मद सरवर मुल्ला यांनी केले. पाहुण्यांचा परिचय संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद फारुख यांनी केले. यावेळी उपक्रमशील शिक्षक आसमा नदाफ, अफरोजा नदाफ, निलेश माळी, अतिक चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव हाजी हरुण नर नरशीद मुल्ला, नितीन सोनोने, आयेशा दानोडे, नाझिया शेख, डॉक्टर शबनम खान आदी मान्यवर, पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचे स्वागत संजय कुर्णे यांनी केले. तसेच सूत्रसंचालन विद्या चौगुले, शबाना नदाफ, अश्विनी पाटील यांनी केले. तसेच बी पी पाटील, अबुकर भालदार, शाहीन मुल्ला, रेहना नायकवाडी यांनीही कार्यक्रमात मोठ्या उत्साहात भाग घेतला. मुख्याध्यापिका नसीम पिराजदे यांनी नियोजन केले. Bureau report, P K news, Sangli.